शिंदेंच्या दिल्लीवारीवरून संजय राऊतांनी टोला लगावलेला आहे. भीतीमुळे शिंदे वारंवार दिल्लीवारी करतात. शिंदेंना दिल्लीमध्ये मालकाशी चर्चा करावी लागते. दिल्लीत जाऊन ते छाती पिटतात, रडगाणं गातात असंही राऊतांनी म्हटलंय. पक्षचिन्ह सुनावणीची वेळ जवळ आली की त्यांचे दौरे वाढतात. मात्र बाळासाहेबांची शिवसेना कुणीही चोरू शकत नाही. आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे असं राऊतांनी म्हटलंय. शिंदेंचा पक्ष भाजपचं अंगवस्त्र असल्याची टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे.
जेव्हा जेव्हा पक्ष आणि चिन्ह या संदर्भातल्या सुनावणीची तारीख जवळ येते तसतसे यांचे दिल्लीतल्या भेटीगाठी वाढतात. प्रधानमंत्री आणि मोदी, अ, ब-, कोणते आपले गृहमंत्री अमित शहा त्यांना भेटतात, रडगाणं गातात, छाती पिटतात आणि परत येतात. जेव्हा जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये पक्ष आणि चिन्ह कोणाचा ह्यावर सुनावणीची तारीख जवळ येते तेव्हा ह्यांचे पाय लटपटतात आणि हे दिल्लीत जातात. आमचा अजूनही न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे. भगवान के जे, अ, घर देर होती है अंधेर नाही होती जे काय म्हणतात, बरं का, ठीक आहे, तारखांवर तारखा पडलेल्या आहेत, पक्ष चोरला, एक निवडणूक चोरली, बरं बहुमत चोरलं, हे सगळं जरी असलं तरी सुद्धा न्याय जो आहे हे सत्याच्या बाजूने लागेल. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या शंभर पिढ्या जरी उतरल्या तरी त्यांना चोरता येणार नाही.
Zee चोवीस तास.